5 वर्षात मतदारसंघात एक रुपयाही निधी आणला नाही, 80% खासदार निधी वाया गेला, खासदार फिरकलाच नाही असे अनेक गावात बॅनर लागले. दुसऱ्यावर टीका करून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न डॉक्टर अमोल कोल्हे करत आहेत. माझ्या प्रचाराचा प्रतिसाद पाहता हडपसर विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य मिळेल असा विश्वास शिवाजीराव आढळराव पाटील यांनी व्यक्त केला. महायुतीचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांची हडपसर विधानसभा मतदारसंघात रॅली आयोजित केली होती. मांजरी बुद्रुक येथून काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महायुती आणि घटक पक्षांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठी गर्दी होती. तत्पूर्वी वाजत गाजत पदाधिकाऱ्यांकडून जल्लोषात स्वागत करण्यात आले. माता भगिनींकडून औक्षण करण्यात आले. रॅलीची सुरुवात मांजरी बुद्रुक गावातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. युवकांनी मोटरसायकल रॅलीने परिसर गाजवला. त्यांचा उत्साह आणि तयारी विजयाची हमी देत होता. मांजरी परिसरात जागोजागी जोरदार प्रतिसाद लाभला. याप्रसंगी आमदार चेतन तुपे, राष्ट्रवादी Congress प्रदेश उपाध्यक्ष सुरेश घुले, शहराध्यक्ष Shivsena प्रमोद नाना भानगिरे, हडपसर विधानसभा अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, कार्याध्यक्ष हडपसर अमर तुपे, Maharashtra युवक उपाध्यक्ष अजित आबा घुले, RPI अध्यक्ष गजेंद्र बाबा मोरे, महिला उपाध्यक्ष सुवर्णा लोंढे, भाजप उपाध्यक्ष बाळासाहेब घुले, मांजरी सरपंच शिवराज अप्पा घुले, माजी उपसरपंच अण्णा धारवाडकर, विद्यार्थी अध्यक्ष साई दरोडे तसेच महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेने मतदारसंघातील वातावरण बदलणार असून चांगल्या मताधिक्याने निवडून येऊन लोकसभेत जाणार असा विश्वास आढळराव पाटील यांनी व्यक्त केला आहे.
अर्ज भरल्यानंतर दुसऱ्या दिवशी जुन्नरला विघ्नहर्त्या गणरायाचं दर्शन घेऊन संपूर्ण जुन्नर तालुक्याचा दौरा केला. काल भोसरीला होतो. आज आपल्या हडपसर विधानसभा मतदारसंघातील मांजरी परिसरामध्ये सगळ्या जनतेला अभिवादन करत असताना मला एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली की गेले 15-20 दिवसापासून संपूर्ण मतदारसंघामध्ये उत्साहाचं वातावरण पसरलं आहे. त्याचं कारण ह्यापूर्वी निवडून दिलेला खासदार 5 वर्ष मतदारसंघात एकही दिवस उपस्थित राहिला नाही, कुठल्याही कार्यक्रमाला उपस्थित राहिला नाही. त्यांचा 80% निधी परत गेला. ही एक अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. शिवाय केंद्रातून एकही रुपयाचा निधी आणता आला नाही. त्यामुळं जनतेच्या मनामध्ये एक आक्रोश आहे, एक संताप आहे, चीड आहे. त्यांना गावोगावी अडवलं जातं, प्रश्न विचारले जातात आणि म्हणून एक लोकांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. लोक सांगतात की दादा, आम्ही चुकलो गेल्या 2019ला, या वर्षी आम्हाला ती चूक सुधारायची आणि तुम्हाला पुन्हा Delhi ला पाठवायचं, असं वातावरण सगळ्या 6च्या 6 मतदारसंघामध्ये आहे.
फायदा तर होणारच. मोदीजी Pune जिल्ह्यामध्ये येणार आहे आणि माझ्या हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या बॉर्डरवरच रेसकोर्स आहे. त्यामुळं माझ्या मतदारसंघातील हडपसर आणि शिरूर हवेली या जनतेचे डायरेक्टली थेट असलेलं हे ठिकाण आहे. शिवाय आमच्या ग्रामीण भागामधून मोठ्या संख्येनं मोदीजींना ऐकण्यासाठी लोक उपस्थित राहणार आहेत. मला कळत नाही त्यांना काय बोलतात ते, त्यांचं त्यांना कळलं तर पाहिजे. त्यांचा अर्ज वैध होतोय का बाद होतोय याच्याशी माझं काय देणं घेणं नाही. हे फक्त आपली चूक लपवण्यासाठी, सहानुभूती मिळवण्यासाठी हा त्यांचा नेहमीचा नाटकी ऍक्टिंग आहे. आता त्यांना काय अंतर्गत माहिती असेल तर माहिती नाही, पण असं काय माझ्या ऐकवत नव्हतं.
काय हडपसरच्या कार्यकर्त्यांना, मतदारांना काय आव्हान कराल?
हडपसरचे कार्यकर्ते मतदार सुज्ञ आहेत. त्यांनी ह्यापूर्वी तीनही निवडणुकामध्ये मला भरभरून दान दिलेलं आहे आणि ह्या वेळेला वातावरण अतिशय चांगलं आहे. त्यामुळं सर्वाधिक जास्त मताधिक्य हडपसरमधून ह्या वेळेला मिळेल.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नाव.